मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि विरोधात सुद्धा मुंबई उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. या याचिकांवर दहा एप्रिलला पूर्णपीठासमोर सुनावणी होणार आहे. तसंच I P L स्पर्धेत पंजाब किंग्सचा संघ आज अहमदाबादमधल्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये गुजरात टायटन्सशी दोन हात करणार आहे. या बातम्यांसह मेटानं फेसबुकच्या मेसेजेसचा ॲक्सेस चक्क नेटफ्लिक्सचा दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चार एप्रिल, वार गुरुवार. पॉडकास्टची सुरुवात करूयात मराठा आरक्षणाच्या बातमीनं. मराठा समाजाला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच ई बी सी म्हणून दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा राज्य सरकारनं घेतलाय. तसा कायदा करण्यात आलेला असून त्यानुसार सरकारनं नोकरी भरती आणि वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेला सुरुवात सुद्धा केली आहे. मात्र या मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि विरोधात सुद्धा मुंबई उच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल होत आहेत. या याचिकांवर दहा एप्रिलला पूर्णपीठासमोर सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणासंबंधी केलेल्या कायद्यानुसार शासनानं सोळा हजार पोलीस पदांसाठी भरती आणि वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया सुद्धा सुरू केली आहे. मात्र मराठा आरक्षणामुळे राज्यातल्या संपूर्ण आरक्षणाची मर्यादा ओलांडल्या गेली आहे. हे आरक्षण त्र्याहत्तर टक्क्यांच्या वर गेलेलं आहे. त्यामुळे खुल्या प्रवर्गातले उमेदवार डावलले जाणार असून नवीन आरक्षण कायद्याअंतर्गत भरती प्रक्रिया थांबवण्यात यावी अशी मागणी जयश्री पाटील, अनुराधा पांडे, सीमा मानधनिया, प्रथमेश ढोपळे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत. इतकंच नाही तर मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ न्यायालयात इतर याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेल्या आहेत. या सर्व याचिकांवर उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. न्यायालयानं या प्रकरणावरल्या सुनावणीसाठी त्रिसदस्यीय पूर्णपीठाची स्थापना केली असून या पूर्णपीठासमोर दहा एप्रिलला दुपारी अडीच वाजता सुनावणी होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बाबा रामदेव यांच्या संबंधीची. पतंजलीच्या उत्पादनांसंदर्भात केलेल्या जाहिरातींमधल्या दिशाभूल करणाऱ्या दाव्यांवरनं सर्वोच्च न्यायालयानं बाबा रामदेव यांना चांगलंच फटकारलंय. यासोबतच आमची उत्पादनं कोरोनावर उपचार करू शकतात असा दावा करणाऱ्या पतंजली आयुर्वेद केंद्रावर सरकारनं कोणतीही कारवाई का केली नाही यावर आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तसंच कोरोना काळात पतंजलीनं अनेक दावे केले तरीही केंद्रानं कोणतीही कारवाई केली नव्हती, यावर नाराजी सुद्धा व्यक्त केली जाते. पतंजलीची उत्पादनं इतर उत्पादनांना पूरक म्हणून वापरली जाऊ शकतात असं त्यांच्या स्वतःच्या समितीने म्हटलंय, तरी देखील कोणतीही कारवाई झालेली नाहीये असंही कोर्टानं नमूद केलंय. दोन हजार वीस मध्ये पतंजलीनं जाहिरात केली होती की त्यांनी विकसित केलेली उत्पादनं कोरोनाला शंभर टक्के बरं करू शकतात.
मात्र इंडियन मेडिकल असोसिएशननं पतंजलीच्या यासंबंधीच्या जाहिरातींच्या विरोधात याचिका दाखल केली होती आणि त्यानंतर केंद्र सरकारनं पतंजलीला चेतावणी दिल्याचं कोर्टात सांगण्यात आलं होतं. मात्र कायद्याचं गंभीर उल्लंघन होत असताना केवळ इशारा देणं पुरेसं नाहीये अशा शब्दात कोर्टानं सरकारला फटकारलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. स्पर्धेत लखनौचा युवा वेगवान गोलंदाज मयंक यादवच्या भेदक गोलंदाजीमुळे नतमस्तक ठरलेला पंजाब किंग्सचा संघ आज अहमदाबादमधल्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये गुजरात टायटन्सशी दोन हात करणार आहे. पंजाबच्या संघाकडे पराभवाची हॅट्रिक टाळण्याचं आव्हान असणार आहे. या सामन्यात काय खास असेल जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांच्याकडनं.
I P एलच्या सतराव्या सामन्यात आज गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्स एकमेकांना भिडणार आहेत. पंजाब किंग्ससाठी हा सामना खूप महत्त्वाचा आहे, कारण पंजाब किंग्स सलग दोन सामने हरले आणि पराभवाची हॅट्रिक टाळायची असेल तर त्यांना गुजरातला मात देणं गरजेचं आहे. पण होम ग्राउंडवर खेळणाऱ्या गुजरातला मात देणं तितकंच सोपं नाही. पंजाबच्या बॅटिंग ऑर्डरमध्ये बघायला गेलं तर मिडल ऑर्डरमध्ये थोडासा प्रॉब्लेम दिसतोय. लिव्हिंगस्टोन इंजुर्ड आहे, सॅम करन हा फॉर्ममध्ये नाही आहे, कारण की सॅम करन फॉर्ममध्ये येणं खूप गरजेचं आहे, कारण तो असा प्लेअर आहे जो मॅच कुठल्याही क्षणी कुठ कधीही फिरवू शकतो आणि एक चांगला ऑलराऊंडर आहे. पण अजून हंगामाच्या सुरुवातीला त्याला फारसा सूर गवसला असं दिसत नाही. गुजरात टायटन्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर गुजरात टायटन्सची सुद्धा बॅटिंग लाईनअप तगडी आहे. साई सुदर्शन चांगली बॅटिंग करतोय, डेव्हिड मिलरही रन्स करतोय, राहुल तेवतिया मॅच फिनिशरची चांगली भूमिका निभावतोय. गोलंदाजीबाबत बोलायचं झालं तर राशिद खान आहे, उमेश यादव आहे, नूर अहमद आहे त्यांच्याकडं, आणि सगळ्यात मोठा हुकमी एक्का म्हणजे मोहित शर्मा, जो आपल्या चार ओव्हरमध्ये फार कमी रन्स देऊन प्रतिस्पर्ध्यांचे दोन ते तीन विकेट्स घेतोय आणि तो एक प्लस पॉइंट आहे गुजरात टायटन्सचा. त्यामुळं आजच्या सामन्यात तरी गुजरात टायटन्सचं पारडं थोडंसं जड दिसतंय. पण पंजाब किंग्सनं जर समजा त्यांचे सगळे प्लेयर्स क्लिक झाले तर नक्कीच हा सामना रंगतदार होईल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे I I T मुंबईची. अवघ्या देशभरातले विद्यार्थी हे I I टीमध्ये आपल्याला प्रवेश मिळावा यासाठी प्रयत्न करत असतात. इथून शिक्षण घेऊन बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांना कोट्यवधी रुपयांची प्लेसमेंट ऑफर मिळाल्याचीही चर्चा होत असते. पण I I T मुंबईला मागल्या दोन वर्षात मोठी घसरण लागली आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षात प्लेसमेंटसाठी नोंदणी केलेल्या तब्बल छत्तीस टक्के विद्यार्थ्यांना कोणतीही प्लेसमेंट ऑफर मिळाली नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. I I T मुंबईकडनं देशविदेशात नामांकित कंपन्या आणि उद्योग समूहांमध्ये विद्यार्थ्यांना नोकरीसाठी ऑफर्स मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले जातात. यासाठी डिसेंबर आणि जून महिन्यात कॅम्पस प्लेसमेंट आयोजित केलं जातं. यासाठी फेब्रुवारीमध्येच नोंदणी केली जाते. त्यामध्ये यंदासाठी दोन हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती, पण त्यापैकी सातशे बारा म्हणजे छत्तीस टक्के विद्यार्थ्यांना कोणतीही ऑफर मिळाली नसल्याचं समोर आलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात फेसबुक संबंधीची. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फेसबुकवर आतापर्यंत किती वेळा डेटा लीक झाल्याचे आरोप करण्यात आलेले आहेत. मात्र आता एका रिपोर्टमध्ये समोर आलेल्या माहितीमुळे सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. मेटानं फेसबुकच्या मेसेजेसचा ॲक्सेस हा चक्क नेटफ्लिक्सचा दिल्याचा आरोप या रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे. बॉर्डर डेटा एक्सचेंज प्रकरणात सुरू असलेल्या तपासात ही माहिती उघड झाली आहे. फेसबुकनं युजर्सचे प्रायव्हेट मेसेजेस एका थर्ड पार्टी ॲपला शेअर केल्याचं कोर्टात सांगण्यात आलंय. या बदल्यात नेटफ्लिक्स हे फेसबुकला दर दोन आठवड्याला एक लेखी अहवाल सादर करत होतं. यामध्ये युजर्सचे रिसेंट क्लिक्स, दररोजचे रेकमेंडेशन काउंट्स आणि इतर माहिती सुद्धा होती. पण यासाठी नेटफ्लिक्सनं थेट पैसे मोजलेले नाहीत, तर फेसबुकवर अब्जावधी डॉलर्सच्या जाहिराती खरेदी केल्या होत्या. सहावी बातमी आहे लहान मुलांसंबंधीची. लहानपणी मुलांना वेगवेगळ्या सवयी असतात. यापैकी काही सवयी लहान वयात सामान्य विकासाचा भाग म्हणून दिसतात, ज्या तात्पुरत्या असतात आणि वेळेसोबत नाहीशा देखील होतात. पण जर या सवयी सुरूच राहिल्या तर तोंड आणि दातांचं आरोग्य बिघडू शकतं. जसं की अंगठा चोखण्याची सवय. ही सवय असल्यास मुलांचा र, त आणि द या शब्दांचा उच्चार बिघडण्याची शक्यता असते, अशी माहिती समोर आली आहे. तीन वर्षांनंतरही बाळाचा अंगठा चोखणं सुरूच असेल तर त्याच्या दातांवर परिणाम होतो, दात पुढे येण्याचा धोका सुद्धा असतो. दुधाचे दात पडल्यावर पक्के दात येताना दातासह हनुवटीचा आकार बिघडण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे मुलांना अशा चुकीच्या सवयींपासून सोडवण्यासाठी पालकांनी प्रयत्न केले पाहिजेत, असं डॉक्टरांकडनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. सध्या टीव्हीवर अनेक रियालिटी शोज आणि मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यातच प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी एक नवा कोरा कॉमेडी शो देखील येणार आहे. चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून घराघरात पोचलेले निलेश साबळे हे अभिनेते भाऊ कदम आणि ओंकार भजने यांच्या सोबत मिळून हा शो घेऊन येणार आहेत. त्यांनी या शोला हसताय ना हसायलाच पाहिजे असं नाव दिलंय. तसंच या शोमध्ये सुपर्णा श्याम, स्नेहल शिदम आणि रोहित चव्हाण हे कलाकार सुद्धा दिसणार आहेत. तसंच अभिनेते भरत जाधव सोबत अभिनेत्री अलका कुबल आठले हे सेलिब्रिटी परीक्षक असणार आहेत. वीस एप्रिल दोन हजार चोवीस पासनं दर शनिवारी आणि रविवारी नऊ वाजता हा शो कलर्स मराठी वाहिनीवर पाहता येणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.